तर हे गाईज, गुड मॉर्निंग. तर सकाळचे वाजले 7 आणि आज आहे शुक्रवार. तर आता आपण उठलोय, थोडासा उशीर झाला आज उठायला. ऑफिसमध्ये काम जास्त होतं, त्यामुळं बॉडी पेन पण होत होता, एनर्जी नव्हती, त्यामुळं थोडंसं एक तास आज उशिरा उठलोय. तर आत्ता उठलोय, फ्रेश झालोय. तर आता आपण करणार आहे वर्कआउट. 8:15 वाजता आपल्याला ऑफिसला जायचं आहे. तर आपल्याकडे आहे एक तास. एक तासात आपल्याला वर्कआउट करून फ्रेश होऊन ऑफिसला जायचं आहे. तर चला मग चालू करूया.
तर मित्रांनो, आज केला आपण शोल्डर आणि लेग्सचा वर्कआउट. गाईज, आपल्याकडे डंबल्स आणि बार आहे, त्यामुळं आपण मॅक्स सेट ट्राय करतो की डंबल्स आणि बारनं जेवढे जास्त आपल्याला व्हेरिएशन्स मारता येतील तेवढे आपण मारायचा प्रयत्न करतो. आणि अधूनमधून आपण आपला जो पारंपरिक व्यायाम आहे पैलवानकी, तो पण आपण घेण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून शरीराला प्रॉपर स्ट्रेचिंग पण भेटली जाईल. तर आजपासून आपण नॅकप्रोचं वे प्रोटीन चालू करतोय, जे आपण ॲमेझॉनवरून मागितलं होतं. चॉकलेट फ्लेवर आहे. त्याच्या एक स्कूपमध्ये आपल्याला 24 ग्रॅम प्रोटीन भेटून जाईल. आपला वर्कआउट रुटीन खूप चांगला चालू आहे. आपण रोज सकाळी वर्कआउट करतो आणि दिवसभर आपले डाईट आपण प्रॉपर फॉलो करतो. ज्या दिवशी आपल्याला ऑफिसमध्ये जास्त काम असेल किंवा आपल्याला संध्याकाळी व्हिडिओ एडिट करून झोपायला लेट होतो, त्या दिवशी आपण सकाळी लवकर उठलो तर ठीक, नाही तर आपण त्या दिवशी संध्याकाळी वर्कआउट करण्याचा प्रयत्न करतो. पण आपण वर्कआउट स्किप करत नाही आहे. आपण डेली वर्कआउट होईलच असं टार्गेट आपण ठेवलेलं आहे. आपली जी सिरीज आहे ती 90 डेजची आपण करणार आहे. तर 90 डेजमध्ये आपण डेली एक व्हिडिओ अपलोड करणार आहे कोणत्याही परिस्थितीत. आणि जो आपला डेली फिटनेस व्लॉग असेल त्याच्यामध्ये आपण वर्कआउट केला जाईल, आपण दिवसभर काय काय डाईट खातोय हे सगळं त्यात दाखवलं जाईल. आणि आपण त्याचे दोन व्हिडिओ बनवतो, एक आपण फुल व्हिडिओ टाकतो आणि एक आपण एक 50 सेकंदाचा शॉर्ट व्हिडिओ टाकतो. अशा आपण त्या डेली व्लॉगचे दोन व्हिडिओ बनवून टाकतोय. फक्त काय होतंय, आपलं रुटीन वगैरे सगळं व्यवस्थित चालू आहे, पण आपल्या व्हिडिओजला जास्त व्ह्यूज जात नाहीत आणि सबस्क्रायबर जास्त वाढत नाहीत. त्यामुळं थोडंसं निगेटिव्ह येतं आपल्या मनामध्ये की आपण एवढी मेहनत करतोय पण ते होत नाही आहे, सक्सेस भेटत नाही आहे आपल्याला. पण आपण ठरवलं आहे की आपण इथून पुढचे 90 दिवस आपण कंटिन्यू आपली मेहनत करत राहायचं, वर्कआउट करत राहायचा, डाईट आपले फॉलो करत राहायचं, रुटीन बदलायचं नाही आणि डेली व्हिडिओ टाकत राहायचे. भले आपल्याला व्ह्यूज जाऊ नाही तर ना जाऊ, पण एक आवड म्हणून आपण हे डेली करत राहायचं.
तर हे गाईज, वर्कआउट झाला. आत्ता मी तुम्हाला दाखवतो माझी आफ्टर वर्कआउटची मील. तर काल आपण प्रोटीन घेतलं, नॅकप्रोचं वे प्रोटीन. तर चॉकलेट फ्लेवर आहे, मस्त स्मेल येत होता काल पुडा फोडताना. तर मी तुम्हाला दाखवतो. तर थंड दुधामध्ये एक स्कूप वे प्रोटीन टाकलं आहे, चॉकलेट फ्लेवर. शेकरला सुद्धा पाणी सुटलं आहे. फ्रीजमधलं चिल्ड दूध होतं तर त्याच्यामध्ये टाकलंय आणि मस्त शेक केलेला आहे. आता हे पिणार आहे, याच्यातून आपल्याला 24 ग्रॅम प्रोटीन भेटून जाईल. पितो आणि टेस्ट सांगतो तुम्हाला कशी.
मस्त टेस्ट आहे. असं वाटतंय चॉकलेट मिल्क पितोय. तर हे गाईज, नाश्ता झाला. आता मी तुम्हाला दाखवतो माझा दुपारचा मील. आज दुपारी मी काय खाणार आहे. तर आजची दिवसभराची मील मी तुम्हाला शेअर करतो. आता 8 वाजता आपण दुधामध्ये प्रोटीन पावडर टाकून पिलो. तो झाला आपला आफ्टर वर्कआउटचा मील. त्यानंतर हे 4 अंडे आपण खाणार 11 वाजता. आणि ही आहे सोयाबीनची भुर्जी. सोयाबीन बॉईल करून घेतलं आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करून त्याच्यामध्ये 2 अंडे टाकून भुर्जी बनवले. तर ही पण आपल्याला हाय प्रोटीन रिच मील आहे. तर ही जेवण मी 1 वाजता. तर गाईज, ही झाली आपली आजची दिवसभराची मील. संध्याकाळी आल्यानंतर भेटूया. तोपर्यंत चला, आपल्याला ऑफिसला जायचं आहे. भेटूया संध्याकाळी.
संध्याकाळी ऑफिसवरून घरी आलो. आता वाजले संध्याकाळचे 7:30 आणि आज जरा लवकर जेवण करायला बसले, भूक लागली होती. तर मी दाखवतो तुम्हाला मी काय खातोय.
तर गाईज, हा आहे आपला आज संध्याकाळचा डिनर. 4 अंडे आहेत आणि डाळ आणि भात, राईस आणि डाळ आहे. तर हेल्दी मील आहे.
तर चला मग जेवण करून घेतो. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया उद्या. उद्या आपल्याला जायचं आहे ग्राउंडवर. बाय.